आमचे सहकारी पुणे हाऊसिंग फेडरेशनचे संचालक मनोहर देशपांडे, नोलिनो मराठे साहेब आणि उपस्थित सगळे औरंगाबाद संभाजीनगरमधील आपले प्रेसचे सगळे बंधू भगिनी, आता बंधूच आहेत सगळे त्याच्यात. तर आज आपण अनेक वर्षांनी आपण इथं प्रेस कॉन्फरन्स घेतोय आणि औरंगाबादला आज आमचं महाराष्ट्र स्टेट महाराष्ट्र राज्य सहकारी गृहनिर्माण महासंघाची एक आम्ही संचालक मंडळाची मिटिंग पण ठेवली. त्यानंतर संध्याकाळी इथल्या ज्या हाऊसिंग सोसायटी आहेत, गृहनिर्माण संस्था आणि ज्या अपार्टमेंट्स आहेत त्यांना मार्गदर्शनवर आम्ही शिबिर पण ठेवलेलं आहे. आपल्याला कल्पना असेल तर महाराष्ट्रात जवळजवळ सव्वा लाख सहकारी गृहनिर्माण संस्था आहेत, नोंदणीकृत गृहनिर्माण संस्था, आणि एक लाख अपार्टमेंट्स आहेत. त्यांची आमची रिप्रेझेंटेटिव्ह बॉडी आहे. सहकारमध्ये काम करणारी लोकं हे आपला स्वतःचा व्यवसाय, नोकरी, धंदा हे सगळं करून करत असतात आणि त्यांना मार्गदर्शनाची गरज जरूर असते. पुणे हाऊसिंग फेडरेशनला पन्नास वर्ष झालेली आहेत, मुंबई हाऊसिंग फेडरेशनला पंच्याहत्तर वर्ष झाली आहेत, ठाणे हाऊसिंग फेडरेशनला पस्तीस वर्ष झाली आहेत. पुण्यातल्या, मुंबईतल्या किंवा ठाणे आणि यांच्यापेक्षा आम्ही आता जेव्हा आमच्या नवीन कार्यकारी सं निवडून आली, आपल्याला माहिती आहे दर पाच वर्षांनी आमच्या इलेक्शन होतात, निवडणूक होतात, आमची बिनविरोध निवड सगळ्यांची झालेली आहे संचालकांची. आज काही कारणामुळे आपल्या दरेकर साहेबांचे मातोश्री ॲडमिट असल्यामुळे ते येऊ शकले नाही आहेत. इतर संचालक आमचे थोडा जॉईन होतील, तोपर्यंत आम्ही तुम्हाला माहिती आहे, मला तुमचं पुढे प्रेसला पुढे जायचं आहे, त्यामुळे आम्ही तुमच्याकडे आलेलो आहे. आपल्याला माहिती असेल तर ही रिप्रेझेंटेटिव्ह आम्ही फ्रेंड फिलॉसॉफर गाईड याप्रमाणे काम करतो. सहकारी गृहनिर्माण संस्थातला पदाधिकारी त्याला प्रशिक्षणाची आवश्यकता असेल, आपल्याला माहिती असेल तर सत्तावन्न घटनादुरुस्तीप्रमाणे प्रत्येकाला संचालक मंडळाला भरपूर अधिकार दिले, संस्थांना अधिकार दिले, पण त्यांना माहीत नसतं आपली गृहनिर्माण संस्था कशी स्थापन करायची, त्याची मॅनेजिंग कमिटी व्यवस्थापन समितीची बैठक कशी घ्यायची, त्याचे बायलॉज उपविधी कसे घ्यायचे, त्याच्यानंतर वार्षिक सर्व कशी घ्यायची, ऑडिट कसं घ्यायचं, त्याचप्रमाणे इलेक्शन्स कशा घ्यायच्या ते माहीत नसतं. त्याचं फ्रेंड फिलॉसॉफर गाईड म्हणून आम्ही काम करतो आणि महाराष्ट्रातली एकमेव रजिस्टर्ड संस्था आहे आमची, प्रतिनिधित्व करते सगळ्यांना. आणि सहकार दरम्यान आपल्याला माहिती असेल तर महाराष्ट्र राज्य हे पहिलं राज्य आहे ज्यांनी मानवी हस्तांतरण हे आपल्याकडे महाराष्ट्रात आलेलं आहे. म्हणजे तुम्हाला माहिती असेल तर मोफा ॲक्टप्रमाणे जी लँड आणि बिल्डिंग असते, आपली जी जमा इमारत असते आणि त्याच्या खालची जी जमीन असते ती बिल्डर किंवा विकसकांनी आणि जमीन मालकांनी संस्थेच्या नावाने किंवा अपार्टमेंटच्या नावाने हस्तांतरित करून देणं आवश्यक असतं. त्यासाठी त्यांनी सगळे पैसे घेतलेले असतात, पण दुर्दैवानं त्याला भविष्यात होणाऱ्या फायद्यामुळे ते करून देत नाहीत. आपल्याकडे सुदैवानं महाराष्ट्रात सहकार चांगलं रुजलेलं आहे. आपल्याकडं दर्जा गाडगिळांपासून विखे पाटील यांच्यापासून परंपरा आहे. मॅडम या, आमच्या संचालिका मराठे मॅडम आहेत, धुळ्याच्या त्या हाऊसिंग फेडरेशनच्या संचालिका आहेत आणि महाराष्ट्राच्या त्या संचालिका आहेत.
तर आपण डीम कन्व्हेन्स हे महाराष्ट्र शासनाने पहिला आणले. आपल्याकडे सुदैवाने चांगले मंत्री आहेत, चांगले अधिकारी आहेत आणि आमच्या फेडरेशन आणि आपल्या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळे प्रेसने पण आम्हाला भरपूर त्यावर साथ दिली. आपल्याला माहिती असेल तर गेले दहा वर्ष झाली आपल्याला डीम कन्व्हेन्स मानवी हस्तांतरण, जिथं हे गृहनिर्माण संस्थाचं मालकी जमीन आणि इमारती जे करून देत नाही त्यावेळेला डीम कन्व्हेन्स आणलेलं आहे. त्याच्यासाठी जिल्हा उपनिबंधकांना त्यांनी पॉवर दिलेले आहेत आणि मग त्याचं ॲडज्युडिकेशन करून त्याच्यानंतर आपल्याला प्रॉपर्टी कार्डावर किंवा सातबारावर आपलं नाव लागतं. आपल्या बऱ्याच गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकारी माहितीच नसतं. त्यांना काय वाटतं की आपण त्या संस्थेत राहतो, आपल्याकडे इंडेक्स आहे किंवा प्रॉपर्टी कार्ड आपल्याकडे अजून झालेलं आहे किंवा आपल्या नावाने शेअर सर्टिफिकेट, आपल्याला कॉर्पोरेटचा टॅक्स किंवा महानगर टॅक्सचं बिल होतं एम एस सी बी म्हणून आपण मालक झालो असं वाटतं. पण दुर्दैवानं जोपर्यंत जमीन आणि इमारत त्यांच्या संस्थेच्या नावाने किंवा अपार्टमेंटच्या नावाने हस्तांतरित होत नाही तोपर्यंत त्याचे खऱ्या अर्थाने ते मालक होत नाहीत. म्हणून हे मा हस्तांतरण करण्यासाठी आपण मानवी हस्तांतरण हा बाह्य आणलेलं आहे. त्यामुळे भविष्यात होणारे फायदे सगळे गृहनिर्माण संस्थेला मिळतात. आपल्याला माहिती असेल की एखादा ॲक्ट येतो पण जोपर्यंत त्याचे रूल्स होत नाहीत तोपर्यंत त्याची अंमलबजावणी होत नाही. आणि बिल्डर लॉबी आपल्याकडे कशा पद्धतीनं फंक्शनिंग करतं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. ॲक्ट झाला होता पण रूल्स होऊ नये म्हणून त्यावेळेला हजार कोटी मंत्रालयात दिले होते. आपल्याला सगळ्यांना आपण पेपरमध्ये वाचले, तुम्ही सगळ्या लोकांच्या बातम्या छापलेल्या आहेत. त्यामुळे आपल्याकडे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी प्रत्येक मागच्या वेळेला दहा वर्षापूर्वी सगळ्यांना प्रत्यक्ष गृहनिर्माण संस्थांना अपील केलेलं होतं आणि आता ते सातत्यानं करतायत. आपले मागचे जे कवडे साहेब होते, त्या आपले जे कोऑपरेटिव्ह गृहनिर्माणचे आयुक्त होते, त्यांनी देखील सगळ्यांना अपील केलं होतं, प्रत्येकाला पत्र दिले होते. आणि Pune housing federation, Maharashtra housing federation, Mumbai housing federation या सगळ्यांनी मिळून आपण ही मोहीम आता चालू ठेवली आहे. आणि शेवटच्या गृहनिर्माण संस्थेचं किंवा अपार्टमेंटचं खरेदी खत होईस्तोवर किंवा मानवी हस्तांतरण होईस्तोवर आपण ही मोहीम चालू ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे इलेक्शन आपल्याला माहिती असतील तर सत्तावन्न घटनेप्रमाणे आपल्याकडं इलेक्शन प्राधिकरण निर्माण झाले. पण हाऊसिंगमध्ये सोसायटीकडे तुम्हाला माहिती असेल की तिथं कोणी गृहनिर्माण संस्थेमध्ये येणारी माणसं की त्याचा मेंटेनन्स गोळा करणं याच्यात त्याचं बहुतेक सगळ्या सिनियर सिटीजन असतात, ज्येष्ठ नागरिक असतात आणि हे लष्करच्या भाकऱ्या करण्यासारखं असतं. त्याच्यामुळे आपल्याला गृहनिर्माण संस्थेची इलेक्शन निवडणूकही आपली आपल्याला घेण्यासाठी पण मागणी केलेली होती. प्राधिकरणाकडे जायचं, तिकडे पत्र द्यायचं, मग त्यांचा मग प्राकृत अधिकारी येणार, मग ते हेलपाटे मारायचे. त्याच्यासाठी आपण त्यांना विनंती केली आणि आता आज अडीचशेच्या खालच्या म्हणजे दोनशे पन्नास त्याला ई कॅटेगरी म्हणतात त्या सगळ्या गृहनिर्माण संस्थांची आपल्या महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनला, पुणे हाऊसिंग फेडरेशन प्रत्येक जिल्हा फेडरेशनला अधिकार दिलेत. त्याच्यासाठी आम्ही एक ॲप बनवलेलं आहे. त्यासाठी आपले ॲडव्होकेट परब आणि यांनी भरपूर मेहनत घेतली होती आणि आपल्या महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन आणि सहकार खात्यांनी ॲप करून त्यांना आपण आपल्या निवडणुका घेता येतात. आम्ही भरपूर त्याच्यात योजना आणली. आपल्याला माहिती असेल उपनिबंधकाच्या तुम्ही कार्यालयात गेला तर तिथं भरपूर वेळा स्टाफची कमतरता असते. त्यामुळे तिथं गृहनिर्माण संस्थेच्या येणाऱ्या तक्रारी अनेक प्रकारच्या असतात. म्हणजे सभासद सभासदांच्या मधल्या तक्रारी असतात, सभासद व्यवस्था संस्थेमधल्या असतात, एम एस सी बीच्या असतात, इलेक्ट्रिसिटी संबंधी असतात, महानगरपालिकेच्या असतात किंवा सहकार खात्याच्या असतात, अशा अनेक तक्रारी असतात. त्यासाठी आपण सहकार संवाद हे नवीन पोर्टल ऑनलाईन पहिल्यांदा केलेलं आहे.
आणि हे आपण महाराष्ट्र शासन आणि आपण महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून केलेलं आहे. त्याचप्रमाणे तंटामुक्ती आपण सगळ्यात हे केलेलं की कारण गृहनिर्माण संस्था तीस चाळीस वर्ष जेव्हा एखाद्या संस्थेत आपण राहतो तेव्हा अनेक प्रकारचे वाद निर्माण होतात. आपले स्वतःचे होतात, आपल्या दुसऱ्या आपल्या बायका मुलांचे होतात, महिला मंडळांचे काही काही वाद होतात किंवा लहान मुलांचे खेळण्यावरून होतात. त्या त्यावेळेला आपल्याकडेच आपल्या आपल्यातच वाद तोडण्यात सोडवणार पाहिजेत. त्यासाठी सरकार दरबारी किंवा इथे हेलपाटे मारता उपयोग नाही. जे आपण तंटामुक्त संस्था अभियान आपण चालू केलेलं आहे. अनेक प्रकारचे आपण उपक्रम घेतो, म्हणजे पर्यावरणापासून, सार्वजनिक निधीपासून, एन आपल्याला माहिती असेल तर नॉन ॲग्रिकल्चर टॅक्स ब्रिटिशांच्या वेळचा तो टॅक्स होता. जेव्हा आपण आता इथं आपण बसलेलो जिंजर हॉटेलमध्ये की आपण याच्यात तर ते आपल्या गावठाणची मुदत वाढवायला पाहिजे होती सरकारने. हा रेसिडेन्शियल एरिया, इथं कधी तिथं शेती कधी होणार नाही आहे. आणि आपण जेव्हा इथं कन्व्हर्शन करतो त्यावेळेला एकदा पंधरा टाईप आपण त्याचे पैसे भरलेले असतात. हे आता दरवर्षी आपल्याला भरायला लागत होते. त्याच्यावर Pune housing federation, Maharashtra housing फेडरेशनने याचिका दाखल केली होती. हा रेव्हेन्यूचा महसुलाचा हे असल्यामुळे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, महसूल मंत्र्यांना आपण प्रभावित झालो होतो. सुदैवानं गेल्या तिन्ही गव्हर्नमेंटनी त्याला स्टे दिलेला आहे, पण दुर्दैवानं अजून त्याचा कायद्यात अंमलबजावणी झाली नाही. त्याच्यासाठी वीस वर्ष सगळे आर्यस आता त्याच्याकडे आपल्याकडे सगळ्यांकडे मागतायत. तुम्ही कुठल्या ना कुठल्या तरी संस्था किंवा अपार्टमेंटमध्ये राहत असाल, तुम्हाला माहिती असेल तर त्याच्याकडे पेनल्टी आणि इंटरेस्ट लावलेले आहे वीस वर्षाची. त्याच्यासाठी पुणे हाऊसिंग फेडरेशन आणि आमच्या सगळ्या फेडरेशननी हायकोर्टात उच्च याचिका दिली, त्याला स्टे दिलेला आहे तिन्ही गव्हर्नमेंटनी. आता गेल्या अडीच तीन वर्षात आपल्याला माहिती आहे की दोन तीन गव्हर्नमेंट झाली तर तिन्ही गव्हर्नमेंटनी आपल्याला स्टे दिलेला आहे. याचिका आपली जे हायकोर्टात याचिका प्रलंबित आहे आणि आम्हाला खात्री की आता नवीन गव्हर्नमेंट येईल, कारण हे दोन हजार चोवीस हे सगळं इलेक्शनचं वर्ष आहे आणि या इलेक्शनच्या वर्षात आत्ताच लोकसभेचे इलेक्शन झालेले आहेत, नंतर विधानसभेचे आहेत, नंतर महानगरपालिका होतील. तर याच्या याच्यात ते त्यांनी आम्हाला खात्री दिली की आम्ही तुमचं ज्या मागण्या आहेत त्या नक्की हे करू. आपण तसं जे हे आपलं डीम कन्व्हेन्शनल हे तीन डिपार्टमेंटकडे जातं, म्हणजे डिस्ट्रिक्ट जिल्हा उपनिबंधकांकडे आपल्याकडे हिअरिंग होतं, त्याच्यानंतर प्रॉपर्टी कार्ड म्हणजे त्याच्याकडे महसूलकडनं स्टॅम्प ड्युटी जातं आणि त्यानंतर प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबारासाठी जातं. या तिन्ही डिपार्टमेंटकडे भरपूर वेळ लागतो, पैसे लागतात. तर हे सगळं ऑनलाईन व्हायला पाहिजे आपण मागणी केलेली आहे आणि आम्हाला खात्री की तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे आपण या गोष्टी सगळ्यांना करू शकू. आज गृहनिर्माण संस्थेचे बऱ्याच संस्था तर पुणे, मुंबई, ठाणे आणि याच्यासाठी बऱ्याच संस्था गृहनिर्माण संस्था रिडेव्हलपमेंट म्हणजे पुनर्विकासासाठी आलेले आहेत. त्यासाठी महाराष्ट्र राज्य सहकारी निर्माण संस्थांनी आपण मागे लागून महाराष्ट्र शासनाने दोन हजार एकोणीससाठी स्वयं पुनर्विकास योजना आणलेली आहे. त्याच्यात महाराष्ट्र राज्य सहकारी बँकेला नोडल एजन्सी म्हणून केलेलं आहे, दहा टक्के इंटरेस्ट सबसिडी दिलेली आहे, ॲडिशनल एफ एस आय दिलेला आहे. पण दुर्दैवानं या दोन तीन वर्षातल्या सगळ्या राजकारणामुळे शासनाचं लक्षच नाही आहे आणि त्यांनी याला कुठलंही काम अजून त्या दृष्टीने केलेलं नाही. सिंगल विंडो सिस्टीम व्हायला पाहिजे, दहा टक्के ॲडिशनल एफ एस आय मिळायला पाहिजे, चार टक्के इंटरेस्ट सबसिडी. कारण आपल्याला माहिती तर गेल्या या तीस चाळीस वर्षात सगळ्या ज्या गृहनिर्माण संस्था आहेत त्या पुनर्विकासासाठी आलेल्या आहेत. आता औरंगाबादमध्ये इकडे जास्ती नाही आहेत, पण मोठ्या शहरात म्हणजे पुणे, मुंबई, ठाणे, औरंगाबाद किंवा नागपूर वगैरे असल्या ठिकाणी या सगळ्या गृहनिर्माण संस्था पुनर्विकासासाठी आल्या. त्याच्यासाठी आम्ही या चारही डिपार्टमेंटची एकत्र मिटिंग मागितलेली आहे आणि मला खात्री की आता या लोकसभेच्या इलेक्शन झाल्यानंतर आचारसंहिता उठली की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कारण सहकारचा पण येतो तसा हा अर्बन सेलिंगचा पण येतो, म्हणजे कारण अर्थ खात्यात येतो, कारण चार टक्के इंटरेस्ट सबसिडी त्याची एकत्रित मिटिंग आपण मागितली आहे आणि ती मला खात्री की लवकरच आपल्यासाठी या एकत्रित मिटिंग होईल आणि त्याला ज्या सिंगल विंडो सिस्टीम करायला पाहिजे त्याच्या योग्य त्या सूचना सहकार खातं, मुख्यमंत्री कार्यालयातनं आणि नगरविकास खात्यातनं येतील. ॲडव्होकेट परब साहेबांना मी विनंती करतो की त्यांनी थोडक्यात आपल्या सगळं, ॲडव्होकेट परब हे आमचे फेडरेशनचे एक्सपर्ट डायरेक्टर आहेत, ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टात प्रॅक्टिस करतात, मुंबईमध्ये असतात ते. धन्यवाद. आणि त्यानंतर आपण प्रश्नोत्तर घेऊया.
बेसिक मुद्दा जो सरांनी आता सांगितला आपल्याला, डीम कन्व्हेन्स, रिडेव्हलपमेंट, इलेक्शन्स आणि रिकव्हरी, हे जे सगळे मुद्दे आहेत, हे मुद्दे सध्या बर्निंग विषय आहेत आपल्याकडे. आणि हे बर्निंग विषय कसे आहेत, तर आपल्याकडे एकोणीसशे साठचा आपला महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह सोसायटी कायदा, त्या कायद्याच्या अनुषंगाने एकोणीसशे साठ नंतर आपल्याकडे इमारती बनायला लागल्या आणि कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या धर्तीवरती हाऊसिंग सोसायटीची स्थापना झाली. एकोणीसशे त्रेसष्टला कायदा आला MOFA, Maharashtra ownership flat act, आणि ह्या मोफा कायद्याने हाऊसिंग संस्था आणि डेव्हलपर या दोघांचं जे नातं आहे ते रेग्युलेट करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे डेव्हलपर प्रमोटर पूर्वी जे काही गोष्टी माल प्रॅक्टिसेस करायचे ते कंट्रोल करण्यासाठी मोफा कायदा एकोणीसशे त्रेसष्टचा आला. पण तो कायदा आला असून दोन हजार आठ उजाडलं की तोपर्यंत तो लँड ट्रान्सफरच करत नव्हते. डेव्हलपर काय करायचे, बिल्डिंग बांधायची, इमारत बांधायचे आणि जी जमीन आहे ती स्वतःच्या नावावरच ठेवायची. आज तुम्ही औरंगाबाद शहरामध्ये जरी तुम्ही इकडचे सगळे सात बारे प्रॉपर्टी कार्ड काढलेत तरी तुम्हाला ऐंशी टक्के जे सात बारे प्रॉपर्टी कार्डवरती कुठल्याही संस्थेचं नाव अजूनही दिसणार नाही. ही मुंबईमध्ये पण तीच परिस्थिती आहे, ठाण्यामध्ये आहे, पुण्यामध्ये पण तीच होती, पण ही दोन हजार आठ पर्यंत होती. आणि मग दोन हजार आठमध्ये शासनाने निर्णय घेतला की आता आपण युनिलॅटरल कन्व्हेन्स करून देऊया, जर डेव्हलपर लँड हस्तांतरण करत नसेल तर मग आपणच ते हस्तांतरण करून देऊ. आणि मग सरकारने सांगितलं की संस्थेने पुढाकार घ्यावा, आमच्याकडे यावं आणि आम्ही ते लँड जी आहे ती जर डेव्हलपर देत नसेल तर आम्ही लँड ती तुमच्या नावावर ट्रान्सफर करून देऊ. पण दोन हजार आठ पासून आलेली डीम कन्व्हेन्सची मोहीम ही अजूनही तेवढी सक्सेसफुल नाही आहे, कारण सरांनी सांगितल्याप्रमाणे त्याच्या चार यंत्रणा आहेत, चार डिपार्टमेंटमध्ये त्या फाईल्स फिरतात वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये, आणि या चारही डिपार्टमेंटचं एकत्रीकरण होणं गरजेचं आहे. त्यालाच आपण सिंगल विंडो सिस्टम बोलतो. बरं, हा डीम कन्व्हेन्सचा विषय आज दोन हजार आठ नंतर आपल्याकडे काय इम्पॉर्टन्स आहे, कारण एकोणीसशे साठ, सत्तर, ऐंशीमध्ये बांधलेल्या बिल्डिंग्स ज्या होत्या त्याला तीस वर्ष होऊन गेलेली आहेत आणि तीस वर्ष बिल्डिंग झाल्यानंतर त्याच्यामध्ये मेजर स्ट्रक्चरल रिपेअर्स वगैरे आपल्याकडे पाहायला मिळतात. बिल्डिंगची कंडिशन खराब असते, त्यामुळे लोक आपल्याला डिमांड करतात की रिडेव्हलपमेंट करावं.
आणि रिडेव्हलपमेंट करण्यासाठी पहिली अट कॉर्पोरेशनची ही आहे की तुमचं जागा, लँड जी आहे ती तुमच्या मालकीची पाहिजे. जर ती तुमच्या मालकीची नसेल तर तुम्हाला कॉर्पोरेशनमध्ये प्रस्ताव दाखल करता येत नाही. मग आपल्याला जावं कोणाकडे लागतं की तोच ओरिजिनल डेव्हलपर ज्याच्या नावावरती जमीन आहे, मग त्याला जाऊन विनंती करावी लागते की रिडेव्हलपमेंट कर, आणि मग तो सांगतो की मला एफ एस आयमध्ये राईट्स हवे, तुम्हाला मी थोडासा प्रपोर्शनेट देणार. म्हणून डीम कन्व्हेन्सची मोहीम आणि रिडेव्हलपमेंट हे एकत्रीकरण सांग सांगणं आहे. डीम कन्व्हेन्स केल्यानंतर ताबडतोब तुम्ही रिडेव्हलपमेंटला जाऊ शकता जर तुमची बिल्डिंग तीस वर्षाच्या पेक्षा जुनी बिल्डिंग असेल तर. आणि रिडेव्हलपमेंटमध्येच सरांनी सांगितल्याप्रमाणे स्वयं पुनर्विकास जे आहे हे दोन हजार एकोणीस पासून पुढे चाल करते आहे महाराष्ट्रामध्ये. दोन हजार एकोणीसमध्ये आपल्याकडे एक ऑर्डर आलेली आहे सरकारची, पण त्या ऑर्डरमधली काही इम्प्लिमेंटेशन होत नाही आहे. त्यामधली मुख्य मुख्य जे आहे ते आम्ही डिमांड करत आहोत की संस्थेने स्वतः स्वयं पुनर्विकास करण्यासाठी जे लागणारा फायनान्स आहे तो त्या फायनान्समध्ये various type, various authorities, various एजन्सीनी त्याच्यात पुढाकार घेऊन मदत करावी. सध्या आपल्याकडे महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक आहे जी सगळ्या अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठलाही हाऊसिंग सोसायटी असेल तर त्याला फंडिंग प्रोव्हाइड करतं, जर त्यांना स्वतः स्वयं पुनर्विकास करायचा असेल तर. आणि प्रत्येक जिल्ह्याची जिल्हा मध्यवर्ती बँक ज्या आहेत त्या देखील फंडिंग्स करतायत. पण ह्याच्याहून जास्त अजून लोक फंडिंग्स वाढावीत, अजून इन्व्हेस्टर्स आतमध्ये इन्कॉर्पोरेट व्हावेत आणि जो डेव्हलपर प्रॉफिट घेऊन जातो तो संस्थेला मिळावा, यासाठी स्वयं पुनर्विकासासाठी महाराष्ट्र स्टेट फेडरेशनच्या मार्फत आम्ही पाठपुरवठा नेहमी करत आहोत. आणि सिंगल विंडो सिस्टम आणण्याचा प्रयत्न जो आहे तो आम्ही एक रिक्वेस्ट केलेली आहे. सिंगल विंडो सिस्टम म्हणजे काय की आपण प्लॅन्स घेऊन गेल्यावरती दहा शंभर डिपार्टमेंट आपल्याकडे असतात की तुम्हाला तिकडनं एन ओ सी आणावी लागते, प्रक्रिया प्रीमियम्स भरावे लागतात, व्हेरियस डिपार्टमेंटमधनं तुम्हाला अप्रुव्हल्स आणावे लागतात. हे सगळे एकाच विंडोला यावेत आणि त्या विंडोच्या मार्फत तुम्ही तुमचं क्लिअरन्स व्हावं, सिस्टममध्ये तुम्हाला जनरेट होऊन प्लॅन्स अप्रूव्ह व्हावे, ह्युमन इंटरफरन्स कमी व्हावा, ट्रान्सपरन्सी वाढेल, त्याच्यामुळे पैसे देणं वगैरे जे आहे, घेणं वगैरे हे सगळे प्रकार बंद होतील आणि ह्या सगळ्या माध्यमातून स्वयंपुनर्विकासाच्या माध्यमातून लोकांचा याच्यामध्ये उन्नती होईल. ह्या माध्यमातून आपण महाराष्ट्र स्टेट फेडरेशन या सगळ्या गोष्टींकडे पाहत आहोत. पुढे तुमचे काही प्रश्न असतील तर ते आपण घेऊया.
हे जे तुम्ही वेगळे वेगळे या विभागांची नावं काय आहेत, ती प्रक्रिया सध्या किती लेंदी आहे एका एका प्रस्तावासाठी आणि सिंगल विंडो नंतर ही किती खाली येईल तुमची अशी अपेक्षा आहे आणि सरकारकडनं याच्यातून तुम्हाला तुम्ही लास्ट फॉलोअप कधी घेतला होता, त्याचा काय फीडबॅक तुम्हाला आला?
सी, उदाहरणार्थ एक डेव्हलपर आणि कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीला तुम्ही एका सेम फुटिंगवर धरा. ज्या वेळेला स्वयं पुनर्विकास करतात त्यावेळेला कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी ही डेव्हलपरच्या शूजमध्ये असते. मग डेव्हलपर ज्या वेळेला पहिल्यांदा प्रपोजल घेऊन जातो त्यावेळेला कुठे जातो तर म्युन्सिपल कॉर्पोरेशनकडे जातो आणि प्रस्ताव दाखल करतो त्या प्रोजेक्टचा.
मग प्रस्ताव दाखल करताना त्याला कॉर्पोरेशन सांगतं की जागा कोणाच्या नावावर आहे, मग जागा ज्या पालिकेमधनं तुम्ही टॅक्स भरलेला आहे का त्याची एनओसी घेऊन या. सुरुवात तर इथून होते की no dues clearance from the corporation authorities, पाणीचं बिल पूर्ण भरलेलं आहे का ते घेऊन या. पाठीमागे जर तुमच्या बिल्डिंगमध्ये कुठे नदी जात असेल, नाला जात असेल तर नाला डिपार्टमेंटमधनं जाऊन एनओसी घेऊन या. तुम्हाला बिल्डिंगची हाईट किती हवी, तर बिल्डिंगची हाईट समजा तुमची एव्हिएशन झोनमध्ये असेल तर सिव्हिल एव्हिएशन झोनची एनओसी घेऊन या, ती तुमची हाईट ठरवणार. मग ती एनओसीसाठी सिव्हिल एव्हिएशनसाठी मुंबईला एनओसी मिळते, सेकंड एनओसी तुम्हाला दिल्लीला जावं लागतं. इथून दिल्ली एअरपोर्ट ऑथॉरिटीकडनं तुम्हाला ती सिव्हिल एव्हिएशनची एनओसी मिळते. मग त्याप्रमाणे फायर ब्रिगेड आहेत, सीएफओ ज्याला आपण बोलतो, सीएफओची एनओसी आपल्याला घ्यावी लागते फायर ब्रिगेडची. या सगळ्या अशा प्रकारच्या वेगवेगळ्या एनओसीज असतील, मग ट्री कटिंगची एनओसी आहे, एन्व्हायरमेंटल नॉर्म्स असतील तर त्याची एनओसी आहे, तुमच्याकडे रस्ता असेल तर रोडची एनओसी लागेल. या सगळ्या गोष्टींची एनओसी घेतल्यावरतीच तुम्हाला परवानगी पहिली सुरुवातीचं प्रपोजल तुमचं ज्याला आयओडी बोलतो ते आपल्याला मिळतं. आयओडी मिळाल्यावरती रिडेव्हलपमेंटमध्ये जुनी बिल्डिंग डिमॉलिश करतात. बिल्डिंग डिमॉलिश करून परत आपण सी सी कमेन्समेंट सर्टिफिकेटसाठी अप्रुव्हल करतो. यामध्ये प्लॅन्स ह्युमन वेनी चेक करतात, म्हणजे जे इंजिनियर्स असतात कॉर्पोरेशनचे ते तपासतात की डेव्हलपमेंट कंट्रोल रेग्युलेशन प्रमाणे प्लॅन्स आहेत का, आणि त्या तपासण्यामध्ये पण दोन तीन महिने निघून जातात. ते तपासून मग ते अप्रूव्ह करतात. अप्रूव्ह झाल्यावरती तुम्हाला सी सी मिळते आणि मग तुमचं काम सुरू होतं. हेच जर सगळे एजन्सीचे जे डॉट्स आहेत हे एका विंडोमध्ये सरकारने आपल्याला दिले, ज्याला सरकारने ऑलरेडी प्रॉमिस केलेले आहे. टू थाउजंड ट्वेंटी वनमध्ये गोरेगावला सभा एक मोठी झाली होती, त्या सभेमध्ये ऑलरेडी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे की स्वयं पुनर्विकासासाठी पाठपुरवठा आम्ही करत आहोत आणि सिंगल विंडो सिस्टमची इम्प्लिमेंटेशनचं आमची कल आहे. या न्यूज देखील बऱ्याच न्यूज पेपरच्या माध्यमातून त्यानंतर आल्या होत्या. आणि ह्या सिंगल विंडो सिस्टमनी मग फायदा काय होईल, तर तुम्ही एक पेनड्राईव्हमध्ये तुमचं प्रपोजल घेऊन जायचं, ड्रॉइंग्स घेऊन जायचे, ते पेनड्राईव्ह त्या सिस्टममध्ये कॉर्पोरेशनमध्ये टाकल्यावरती ते कॉर्पोरेशन तो तो जो सिस्टम आहे ती ऑटोमॅटिकली अनालाइज करेल की तो प्लॅन तुमचा डीसीपीआर प्रमाणे आहे का. ह्युमन इंटरफेरन्सची गरजच नाही. आज आपण ए आय टेक्नॉलॉजीबद्दल बोलतोय, चॅट जीपीटी बद्दल हे सगळे शब्द आपण वापरतो. मग ए आयच्या माध्यमातून प्लॅन स्क्रुटनाइज होतील, ह्युमन इंटरफेरन्सचा काही विषय राहणार नाही. आणि प्लॅन जर क्लिअर असतील तर एक स्लिपमध्ये त्यांना सरळ पेमेंट येईल की ह्या वेरियस डिपार्टमेंटला तुम्हाला एवढं एवढं पेमेंट करायचं आहे, ह्याच सिंगल विंडो सिस्टमला तुम्ही पेमेंट करा, तुम्हाला सगळ्या डिपार्टमेंटमध्ये जायची गरज नाही. सगळ्या डिपार्टमेंटला पेमेंट इथूनच रूट आउट होईल आणि तुम्हाला एनओसी सगळ्यांची मिळालेली असेल. असं जर करणं तुम्ही सोपं पकडलं तर प्रत्येक हाऊसिंग सोसायटी स्वयं पुनर्विकासासाठी कल घेईल. कारण आज त्यांना असं वाटतंय की आपल्याला हे सगळं जमणार नाही, आपल्याला पन्नास डिपार्टमेंटमध्ये फिरून आपल्याकडनं काय होणार नाही असं संस्थेला वाटतंय आणि म्हणून स्वयं पुनर्विकास जे आहे ते मागे राहते. मग स्वयं पुनर्विकासाला चालना द्यायची आहे तर सिंगल विंडो सिस्टमलाही चालना दिली पाहिजे आणि तेवढंच फायनान्सलाही चालना दिली पाहिजे.
आता या डीम कन्व्हेन्ससाठी तीन डिपार्टमेंटकडे जायला लागतं. म्हणजे जिल्हा उपनिबंधकांचे पॉवर दिलेले आहेत, त्याचे अधिकार दिलेले आहेत. त्यामुळे एक सहकार खात्याकडे, जिल्हा उपनिबंधकाकडे जायला लागतं. जिल्हा उपनिबंधकांची ऑर्डर झाल्यानंतर मग ते पहिल्यांदा जमीन मालक आणि विकासकाला नोटीस पाठवतात, त्यांचं हिअरिंग ठेवतात, वर्तमानपत्रात जाहिरात देतात आणि मग ऑर्डर होते. त्याच्यानंतर ती स्टॅम्प ड्युटीसाठी ॲडज्युडिकेशनकडे जाते, जिथं आपण रजिस्ट्रेशन करतो तिथे रेव्हेन्यूकडे, म्हणजे रेव्हेन्यू I G R म्हणजे इन्स्पेक्टर ऑफ स्टॅम्प. आणि तिसरी गोष्ट त्याच्यानंतर प्रॉपर्टी कार्ड म्हणजे नोंदणी प्रॉपर्टी कार्ड किंवा सातबाऱ्यासाठी जाते. आणि या तीन डिपार्टमेंटसाठी त्याच्यासाठी आपण मागणी अशी केलेली आहे की सगळे तुमच्याकडे ऑनलाईन व्हावी. तीन ठिकाणी डिपार्टमेंटला तीन तीन सहा सहा महिने जातात, त्याच्या ही सगळी प्रक्रिया तीन महिन्यात पूर्ण व्हावी. याच्या पुढची तर आमची मागणी आहे की आपल्याला माहिती असेल तर कसेल त्याची जमीन हा पूर्वी ड्रास्टिक जसा घेतला होता तसं या इथे आपण आपल्या गृहनिर्माण संस्था किंवा अपार्टमध्ये राहणाऱ्या मालकांनी सगळे पैसे भरलेले असतात, विकासकाला सगळे पैसे मिळालेले, त्यांनी त्याला जमीन दिलेत त्यांनी याचा आपला काही संबंध नसतो. त्यामुळे आपण जेव्हा तिथे पैसे भरून फ्लॅट घेतो, इंडेक्स करतो, त्यावेळेला आपली आमची फेडरेशनची आमची मागणी आहे की त्यांनी बारा वर्ष ज्या ज्या गृहनिर्माण संस्था झाल्या तर त्याचं आपोआप या प्रॉपर्टी कार्डावर नाव लागायला पाहिजे. त्यासाठी हे हिअरिंग, ही कागदपत्र आणा, ती कागदपत्र आणा, कमेन्समेंट सर्टिफिकेट आणा, सातबारा हे आपण न करता, कारण अशा बऱ्याच वेळेला कागदपत्र पण जुनी रेकॉर्ड बोलत नाही, त्यामुळे हे ऑटोमॅटिक व्हायला पाहिजे. जसं त्यावेळेला ड्रास्टिक नाही, पण आपल्याकडं अजून आपण एवढा प्रेशर ग्रुप निर्माण झालेला नाही आहे. त्यामुळे प्रेसला आम्ही विनंती करतो की तुम्ही याच्या म्हणजे आमच्या वतीने मागणी करा की असं असं जसं आपल्याकडे सातबारा म्हणजे कसेल त्याची घेऊन कुकुळ कायदा जसा याला की ज्याच्यात आता इथं तर आपण पैसे भरलेले, इथं आपण काही चिंचुके दिले नाही, बारा वर्ष त्या सोसायटीत राहतोय, त्यामुळे आपलं नाव तिथं लागायला पाहिजे आणि विकासानं किंवा जो जमीन मालक असेल त्याने डिफेंड करायला की आमचं नाव का नको म्हणून, अशी आपली मागणी आहे. शासना दरबारी पण त्याच्या दृष्टीनं चालू आहे. तुम्ही व्हॉट्सअपवर पूर्वी वाचाल तर आता कन्व्हिन्सची जरूरत नाही वगैरे, तो चुकीचा मेसेज असेल, तसं नाही, ती आपली डिमांड आहे. आणि आपण जर सगळ्यांनी मिळून एकत्र जर प्रेशर ग्रुप तयार करू शकलो, सगळ्यांनी केलं तर ती लवकरच होईल अशी मला खात्री आहे.
कोर्टाने जे आहे, मुंबईमधील असं प्रकरण झालं होतं, ज्या ठिकाणी बिल्डिंग होती, फ्लॅट होते, मात्र अ, त्या ठिकाणी तो बिल्डर जी जागा होती तो कोर्टात केस जिंकला आणि जेवढे फ्लॅटमध्ये राहणार राहणारे ते अ, केस हरला. म्हणजे त्या ठिकाणी मुंबईचं प्रकरण येतं.
सुदैवानं डीम कन्व्हेन्स किंवा याच्यात असं एकही उदाहरण झालेलं नाही की जे याच्या ऑर्डरच्या विरुद्ध गेलेले. तुम्ही म्हणता तो वेगळा काहीतरी डिस्प्यूट असेल, पण अजून डीम कन्व्हेन्स मानवी हस्तांतरण आपला कायदा एवढा सक्षम आहे महाराष्ट्राचा आणि त्याच्यामुळे ते सगळे हिअरिंग घेऊन जर पारदर्शकपणे सगळं झालेलं असेल तर हायकोर्ट सुप्रीम कोर्ट याला स्टे देत नाही. तुम्ही जर आता विकासकाच्या किंवा आता आपल्या रिडेव्हलपमेंटच्या जर तुम्ही बघितलं असेल तर दोन हजार एकोणीसच्या ज्या गाईडलाईन्स आहेत, जे मार्गदर्शक तत्व आहेत, ती जर तुम्ही पाळली असेल, गेल्या पाच वर्षे तुम्ही जर सुप्रीम सगळे हायकोर्ट सुप्रीम कोर्टच्या जज असेल, आपल्या आयुष्यातच आपलं रिडेव्हलपमेंट व्हायला पाहिजे. आपण सगळे सिनियर सिटीजन असतो, तीस वर्ष तीस वर्ष ह्याच्यात करतो त्यावेळेला, त्यामुळं अशा वेळेला जर आपण त्या संस्थेनं सगळं पारदर्शक केलं असेल, म्हणजे सगळ्या लोकांना विश्वासात घेतलं असेल, वेबसाईट केली असेल, जनरल बॉडी मिटिंग घेतली असेल, व्हिडिओ शूटिंग केलं असेल, तर अशा वेळेला स्टे मिळत नाही. पूर्वी एखादा माणूस सगळी प्रक्रिया थांबवू शकायचा, म्हणजे तो त्याला ब्लॅकमेल करण्याच्या असेल किंवा इतर उद्देशाने तो करायचा, पण आता तसे सगळे कोर्टाच्या आपल्या संस्थेच्या बाजून निर्णय लागलेले आहेत. त्यामुळे असं एक दोन माणसं असं संस्थेला वेठीस धरू शकत नाहीत. आपल्याच आयुष्यात आपला पुनर्विकास व्हायला पाहिजे, आपल्याच आयुष्यात आपल्या संस्थेच्या नावावर आपलं सगळे लँड अँड बिल्डिंग व्हायला पाहिजे, असं सगळे आता सगळे कोर्टाचे डिसिजन प्रो सोसायटी किंवा अपार्टमेंटच्या नावावर.
फेडरेशनचे किती मेंबर आहेत?
टोटल आम्ही प्रत्येक प्रत्येक जिल्ह्याचं फेडरेशन असतं. आता औरंगाबाद जिल्ह्यात औरंगाबाद जिल्ह्यातलं फेडरेशन आणि आमच्या इकडे प्रत्येक जिल्ह्याचा एक एक प्रतिनिधी महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन येतो. त्यामुळे प्रत्येक जिल्ह्याचा एक एकच प्रतिनिधी असतो, प्रत्येक जिल्ह्यावाईज प्रतिनिधी असतात. आता मुंबईला पंच्याहत्तर वर्ष आली, तिथं त्यांच्या ऐंशी हजार मेंबर आहेत. पुणे पुण्यात आमचे पन्नास म्हणजे बावीस हजार पाचशे, तसं आता या प्रत्येक याच्याप्रमाणे असतात. ॲक्च्युली मेंबर कमी होतात. आता पुण्यात बावीस हजार पाचशे रजिस्टर गृहनिर्माण संस्था आहेत, पण आपल्याकडे कसं आहे, जेव्हा तहान लागते तेव्हा आपण विहीर करण्यात जातो. त्यामुळे जेव्हा संस्थेला किंवा मेंबरला काही प्रॉब्लेम येतो तेव्हा अरे कोण आहे मदत करू शकतो, मग ते फेडरेशनकडे येतात. त्यामुळे या निमित्ताने तुम्हाला सांगतो की हे बायलॉजप्रमाणे ॲक्च्युली जर उपनिबंध बघितलं त्याप्रमाणे इमिजिएटली आफ्टर रजिस्ट्रेशन, म्हणजे संस्था नोंदणी झाल्यानंतर ताबडतोब त्यांनी संस्थेचं सभासदत्व घ्यायला पाहिजे आमच्या फेडरेशनचं, कारण जिल्ह्यात एक एकच रजिस्टर्ड फेडरेशन असतं.
सहा फेडरेशनची
पण दुर्दैवानं जेव्हा त्यांना जरूर लागते तेव्हा ते होतात. आणि हे लोक सा सामाजिक काम म्हणून आम्ही करतो ना, म्हणजे एकच जरी असेल तर त्याच्यामुळे लोकांना आता आता अवेअरनेस व्हायला लागला. आता आता व्हॉट्सअप आणि याच्यामुळे आम्ही वेगळे मेळावे घेतो, परिसंवाद घेतो. आमचं मॅगझिन असतं, प्रत्येक संस्था एक एक दर महिन्याला मॅगझिन करतो, व्हॉट्सअप ग्रुप आहे, त्याच्यावरून आता मेंबरशिप संख्या वाढते. पण जिल्ह्यात एक एकच फेडरेशन आहे आणि त्याचा सगळ्याच्या म्हणून महाराष्ट्र हाऊसिंग फेडरेशन एकच आहे.
संभाजीनगर किती मेंबर?
संभाजीनगरला फ्रान्सिस साहेब आपल्याला सांगू शकतील.
संभाजीनगरला एक हजार आठशे गृहनिर्माण संस्था आहेत. त्यापैकी आठशे गृहनिर्माण संस्था अवसायनात आहेत. एक हजार गृहनिर्माण संस्था आहेत. त्यापैकी सिक्स्टी पर्सेंट फक्त ॲक्टिव्ह आहेत आणि फेडरेशनची सभासद संख्या दोनशे पन्नास आहे.
सर, गृहनिर्माण संस्थेला बँक कर्ज देत नाही, काय अडचणी, काय अडचण?
नाही, पूर्वी देत नव्हती. आता आपल्याला माहिती असेल तर दोन हजार एकोणीसला गव्हर्नमेंटने जेव्हा जी आर काढला त्याच्यानंतर रिझर्व्ह बँकेने आता त्याच्या पहिल्यांदा हिस्ट्रीमध्ये, रिझर्व्ह बँकेच्या हिस्ट्रीमध्ये पहिल्यांदा आता गृहनिर्माण संस्थेला कर्ज देण्यासाठी बदललेलं आहे. त्याला नाबार्डने ऑब्जेक्शन घेतलं, ते पण आता क्लिअर झालेलं आहे. त्यामुळे गृहनिर्माण संस्थेला कर्ज मिळू शकतं. तुम्ही दररोज बघितलं तर मुंबई बँकेपासून सगळ्याला त्याला तुम्हाला गृहनिर्माण संस्थेनं हे लोन मिळू शकतं. पूर्वी ती अडचण होती
तुमच्या बायलॉजनुसार ते तसं होतं.
बायलॉजमध्ये. आणि आता दोन हजार एकोणीसला गव्हर्नमेंटने जी आर काढलेलं आहे, डायरेक्ट सर्क्युलर काढलेले आहे. पुनर्विकसन आणि स्वयंपुनर् मी आपल्या तुम्हाला प्रेसला फ्रान्सिस साहेबांनी तुम्हाला व्हॉट्सअपवर पाठवतो. दोन्ही सर्क्युलर तुम्हाला स्वयंपुनर्विकसनाचे पुनर्विकसन दोन्ही व्हॉट्सअपवर तुम्हाला पाठवतो.
आणि त्यात स्टेट कोऑपरेटिव्ह बँकेला नोडल एजन्सी म्हणून नेमलेलं आहे. मग नोडल एजन्सी
महाराष्ट्र राज्य सहकारी बँक म्हणजे जी आपली रिझर्व्ह बँक आहे महाराष्ट्राची, त्याला सगळ्यात महाराष्ट्रातलं म्हणजे जगातला सगळ्यात जास्ती प्रॉफिट झालेला आहे. आणि प्रत्येक राज्यातली जी प्रत्येक राज्य आपल्या जिल्ह्यातली जी बँक आहे, जिल्हा बँक औरंगाबाद डिस्ट्रिक्ट त्यांना तिथली लीड बँक म्हणून सांगितलेलं आहे. ते सर्क्युलर गव्हर्नमेंटच्या जी आरमध्येच आहे, फक्त त्याची अजून अंमलबजावणी होत नव्हती, ती अंमलबजावणी ताबडतोब व्हावी अशी आमची मागणी.
नियम निबंध जे आहे अनावश्यक कागदपत्रांची मागणी करतो असं तुम्ही म्हणता. पण हा जमिनीचा मुद्दा जो आहे, कुठल्याही जर जमिनीचा व्यवहार करायचा तर कागदपत्र आवश्यकच आहे.
नाही, कागदपत्र आवश्यक नाही असं मी म्हणतच नाहीये. आपण जेव्हा फाईल देतो तेव्हा आपल्याकडे इंडेक्स असतं, जमिनीचं सँक्शन असतं, प्लॅन सँक्शन असतो, हेच कागदपत्र आपण देतोच ना. पण इथे प्रत्येकाचं हिअरिंग, प्रत्येकाचे कागदपत्र, त्याच्यात आपल्याकडे समजा शंभर फ्लॅट्स आहेत तर शंभर लोकांचे इंडेक्स, शंभर लोकांचे हिअरिंग, त्याचं प्रत्येकाचं प्रॉपर्टी, हे सगळं जे लागतं ना त्याच्यात मूळ जमिनीचे कागद असतात, जेव्हा प्लॅन सँक्शन होतं त्याच्याबरोबर सगळं असतं, एन ए ऑर्डर असते किंवा कॉर्पोरेशनचा प्लॅन सँक्शन जमिनीवर तो तर आपण देतोच ना, ती मास्टर फाईल असते आणि मग इंडिव्हिज्युअल देतो. तर त्याच्या ह्याच्यात आपलं काय मागणी आहे की हे सगळं करून हिअरिंग करून प्रत्येक ठिकाणी पैसे पण द्यायला लागतात, वेळ पण जातो, एजन्सी लागते मधले असतात, तर त्याच्यासाठी हे डायरेक्ट आमच्या नावानं लावावं आणि मग त्याच्यासाठी बिल्डरनं किंवा विकासकांनी किंवा लँडलॉर्डनी सांगावं की यांचं का लागू नये, असं आपली मागणी आहे.
महत्वाचा मुद्दा असा आहे की बनावट कागदपत्र सादर करून ते सरकारी जमीन सुद्धा.
बनावट कागदपत्र होतच नाहीत ना साहेब. मी काय म्हणतोय, ज्या संस्थेला रजिस्टर नोंदणी संस्थेची आपल्याकडे काय त्याच्या ज्या ज्या संस्थेला बारा वर्ष पूर्ण झाले अशा संस्थेची आपण मागणी करतोय. आपल्याला माहिती आहे तर इजमेंट राईट आपल्याकडे भारतात आहे, त्यामुळे इजमेंट राईट म्हणजे आपण तिथं वहिवाटीचा हक्क, आपण तिथं शंभर टक्के पैसे दिलेले आहेत, त्यामुळे हे आपण कागदपत्र देतोय, त्याच्यावर इमिजिएटली आमचं नाव लावावं आणि मग डिपेंड, अशी आपली मागणी. चुकीचं काही करण्याचं असेल तर आपण करूच नाही, कारण त्यांच्याकडे ऑलरेडी रेकॉर्ड आहे. बारा वर्ष संस्था तिथं आहे, रजिस्टर्ड सोसायटीचं नोंदणी पत्रक आहे, संस्थेकडे त्याचा रेकॉर्ड आहे. आणि आता सुदैवानं या सगळ्यांचं ऑनलाईन सगळं उपलब्ध आहे, पूर्वी नव्हतं ते.